साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
जागरूक जनतेचे एकमत, आपलं जागृत जनमत.
शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनकडून कोलकाता घटनेचा निषेध, शिरोळ पोलिसांना दिलं निवेदन. शिरोळ शहर डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीनं कोलकाता येथे घडलेल्या अमानुष कृत्याचा निषेध करून गुन्हेगारांना कठोर शासन करण्याच्या मागणीचं निवेदन शिरोळ तहसील कार्यालय व पोलीस ठाण्यास देण्यात आलं आहे. तसेच शनिवारी सर्वच डॉक्टरांनी दिवसभर आपले दवाखाने बंद ठेवून या घटनेचा निषेध केला. कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये शिकाऊ डॉक्टर तरुणीवर सामूहिक बलात्कार करून तिचा खून केला. या झालेल्या भीषण गुन्ह्याचा तीव्र निषेध करत असून जिथे एका तरुण वैद्यकीय विद्यार्थिनीवर क्रूरपणे बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. या घृणास्पद कृत्याने केवळ वैद्यकीय क्षेत्रालाच हादरवून सोडलं नाही, तर संपूर्ण देशच हादरला आहे. हा क्रूर गुन्हा विद्यार्थ्यांसाठी सुरक्षितता आणि सुरक्षिततेच्या समस्येवर लक्ष देण्याची तातडीची गरज अधोरेखित करतो. विशेषतः ज्या वैद्यकीय संस्थेमध्ये विद्यार्थी समाजसेवेसाठी आपले जीवन समर्पित करतात, अशा घटना केवळ वैयक्तिक हक्काचे उल्लंघन करत नसून मानवी जीवनाचा सन्मान राखण्यासाठी झटणाऱ्या संपूर्ण वैद्यकीय समुदायावर हल्ला आहे. या घटनेचा शिरोळ डॉक्टर असोसिएशन यांच्या वतीनं तीव्र निषेध करत असून या प्रकरणातील दोषींवर लवकरात लवकर कडक कारवाई करण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. सदरचे निवेदन तहसील कार्यालयातील वरिष्ठ लिपिक हंगे व शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने यांना देण्यात आलं. शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर वीरश्री पाटील बोलताना काय म्हणाल्या ते आपण पुढे पाहू. निवेदन देताना शिरोळ डॉक्टर असोसिएशनचे उपाध्यक्ष doctor Amay Mane, secretary doctor Mahesh Banni, सदस्य doctor Vaibhav Huge, doctor Ravi Phalle, doctor Satish Kumbhar, doctor Aniruddha Sutar, doctor Raju Patil, doctor Prince Kumar Rajput, doctor Kishore Khamkar, doctor Suresh Shelar, doctor Amol Patil, doctor Sushant Patil, doctor Amarsinh Mane Deshmukh, doctor Atul Patil, doctor Amruta Kore, doctor Sarla Mane, doctor Ashwini Patil, doctor Shubhangi Sutar, doctor Priya Khamkar, doctor Shannu Patil, doctor Anita Mane Deshmukh, doctor Pallavi Huge, doctor Payal Mane यासह शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Jagrut Janmat न्यूजसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.
नागरिकांना ह्या घटनेची थोडीशी सुद्धा कल्पना नाही आहे की काय घडलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारच्या न्यूज चॅनेलवर ही न्यूज प्रसिद्ध झालेली नाही आहे किंवा त्याचा पाठपुरावा सुद्धा केला गेलेला नाही आहे. त्यामुळे बऱ्याच घटकांना ह्या गोष्टीची माहिती नाही आहे. आज आम्ही सर्वजण आमची OPD दवाखाना बंद ठेवून त्यांनाही कळावं सर्वांना की का आम्ही आज हे बंद ठेवले, म्हणून आम्ही सर्वांनी निषेधाचा फलक लावून आज आमची सेवा बंद केलेली आहे आणि सगळ्यांना ह्याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी. महिला असू दे, महिला कुठल्याही क्षेत्रातली असू दे, वैद्यकीय असू दे किंवा बाहेर काम करणारी असली, कुठल्याही क्षेत्रात काम करणारी महिला असू दे, त्यांचा सुरक्षेचा प्रश्न आज खूप ऐरणीवर आहे आणि त्यांची सुरक्षा ही महत्त्वाची आहे. ही समाजाला सुद्धा ह्याबद्दल जाणीव व्हावी ह्यासाठी आणि.